नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकणार आहोत सप्तपदी पर्व नवे भाग बत्तीस. मागच्या भागात आपण बघितले होते, मंजिरी रडत असणाऱ्या हर्षला समजावत होती. माझी अवस्था तुमच्यापेक्षा वेगळी नाही आहे, पण इतकं पॅनिक होऊन कसं चालेल? रिद्धी आणि आदूचे चेहरे बघा कसे कोमेजले आहेत. आपण असे तोंड पाडून बसलो तर त्यांना कोण सांभाळणार? मंजिरी म्हणाली. हर्षने दोघांनाही आपल्याकडे बोलवले. रिद्धी जाऊन डॅडच्या कुशीत शिरली तर आद्विक आपल्या मॉमच्या. दुपारचा एक वाजत आला होता आणि ओटीचा लाईट बंद झाला. चौघेही उठून उभे राहिले. आता बघूया पुढे. डॉक्टर अमेय ओटीच्या बाहेर आला होता. त्याने चौघांचेही त्याच्याकडे आशेने बघत असलेले चेहरे पाहिले. तो हर्षच्या जवळ आला. ऑपरेशन तसं सुरळीत पार पडलेलं आहे, पण आता त्या रिस्पॉन्स कसा देतात यावर अवलंबून आहे. चोवीस तासांच्या आत त्यांना शुद्ध यायला हवी, मग त्यांच्या जीवाला कुठलाही धोका नाही. अमेय हर्षच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होता. आणि चोवीस तासात जर तिला शुद्ध आली नाही तर? हर्षने शंका बोलून दाखवली. असं काहीही होणार नाही. जनरली चोवीस तासात शुद्ध येतच असते. अमेय बोलून तिथून निघून गेला. दुसरी शक्यता सांगण्याची त्याच्यात हिंमत नव्हती असेच म्हणावे लागेल. अरुंधतीला ओटीमधून I C यूमध्ये हलवले होते. हर्ष जाऊन बघून आला होता. डॉक्टर नकोच म्हणत होते, पण तो ऐकेना. बाकीचे बाहेरच्या खिडचे काचेच्या खिडकीतून अरुंधतीला बघत होते. जेवणाकडे अजूनही कुणाचे लक्ष नव्हते. अमेयच्या बोलण्यामुळे टेन्शन अधिकच वाढले. तुम्ही काही खाऊन घेता का? मंजिरी त्याच्याकडे पाण्याची बाटली देत म्हणाली. सकाळपासून हर्षने पाणीही पिलेले नव्हते, पण त्याने आताही नाही म्हणून मान हलवली. डॅडी, पी हे पाणी. काहीही होणार नाही मम्माजीला. तिचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय. अमेयने बोलून दाखवलेली फक्त शक्यता होती. आणि त्यांची सेवा करायची आहे ना आता आपल्याला. आपल्याला खंबीर व्हावे लागेल. आपण अशी तहान भूक भूकतहानेने गळून पडलो तर त्यांची सेवा कोण करणार? रिद्धी जरा कडक आवाजात बोलली. अगदी बरोबर बोलते ती. मंजिरीने तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. दोघींचे ऐकल्यानंतर हर्षने पाणी तरी घशाखाली उतरवले. चला थोडं खाऊन या दोघंही. तुम्ही आल्यानंतर आम्ही दोघी जाणार, रिद्धी म्हणाली. हर्ष नाही म्हणून मान हलवत होता. डॅड, हा खादाड सकाळपासून उपाशी आहे, लक्षात येतंय का तुमच्या? रिद्धी आदूकडे इशारा करत म्हणाली.
आद्विक, काहीतरी खायचंच ना बाळा, हर्ष त्याला जवळ घेत म्हणाला. डॅड, जोपर्यंत तुम्ही काही खाऊन घेत नाही मी खाणार नाही. तुम्हाला जशी तुमच्या आईची काळजी आहे तशी मलाही माझ्या आईबाबांची काळजी आहेच. आद्विकचा समजूतपणा समजूतदारपणाचा षटकार. ठीक आहे चल, तुम्हा दोघींसाठी इथे काय आणायचे की तुम्ही बाहेर जाऊन खाणार? हर्षने विचारले. बाहेर जाऊन खाणार डॅड, तुम्ही खाऊन या, रिद्धी म्हणाली. हर्ष आद्विकला घेऊन तिथल्याच कॅन्टीनमध्ये गेला. खाण्यात तर काही फारसे लक्ष नव्हते तरी त्याने थोडेफार खाऊन घेतले. आदू मात्र सकाळपासून भुकेला होता. भूक त्याला सहन होत नव्हती तरीही तो आज त्याच्या मम्माजीसाठी सगळे सहन करत होता. हर्षने त्याला आग्रहाने खाऊ घातले. इकडे रिद्धी आणि मंजिरी बसलेल्या होत्या. तिला डॉक्टर अमेयचा भयंकर राग आलेला. असं सांगतात का कुणी? घाबरवून दिले सगळ्यांना. तो दर अर्ध्या तासाने येऊन अरुंधतीला चेक करून जात होता. मॉम, मी डॉक्टरला भेटून येते, रिद्धी म्हणाली. हे बघ रिद्धी, चिडू नकोस. त्याने आपले काम केले आहे आणि फक्त शक्यता बोलून दाखवली आहे. तसे होईलच असे नाही ना. तू त्याला काही उलटसुलट बोलू नकोस. मंजिरीला कळले होते ती चिडली आहे. रिलॅक्स मॉम, मी येते लवकर, असे म्हणत अमेयच्या केबिनमध्ये ती निघून गेली. तो कुणाशी तरी बोलत होता. बहुतेक त्याच्यासमोर पेशंट बसलेले होते. ओपीडीची वेळ नसल्याने बाहेर कुणी कुणीही रिसेप्शनिस्ट नव्हती. तिने केबिनवर टकटक केली. या आत, अमेय म्हणाला. रिद्धीने आतमध्ये प्रवेश केला. अमेयच्या चेहऱ्यावर आश्चर्य तिला दिसले नाही. बहुधा त्याला तिचे येणे अपेक्षितच होते. रिद्धी बस ना, फक्त दोनच मिनिटं, बस आटोपलंच आहे, अमेय खुर्चीकडे इशारा करत म्हणाला. तो पेशंटचे काउन्सिलिंग करत होता. चाळीशीतला तरुण होता. बहुतेक त्यालाही काहीतरी ब्रेनचा प्रॉब्लेम असावा. तो घाबरल्यासारखा वाटत होता. पाच दहा मिनिटे त्याच्यासोबत बोलल्यानंतर तो तरुण निघून गेला. बोल रिद्धी. अमेयने आपले लक्ष रिद्धीकडे वळवले. खरं खरं सांगा, माझी मम्माजी ठीक होणार आहे की नाही? रिद्धीने सरळ प्रश्न केला. ऑफकोर्स होणार आहे. Ninety percent I am sure. आणि टेन पर्सेंट? ती शक्यता आहे रिद्धी, असे होईलच असे नाही ना. आपण नव्वद पर्सेंटवरच फोकस करूया ना, अमेय तिला समजावत म्हणाला. मलाही हेच म्हणायचं आहे डॉक्टर. तुम्ही माझ्या मॉम डॅडला का घाबरवून दिलं? ऑपरेशन सक्सेसफुल झालं. चोवीस तासात ती शुद्धीवर येईल असेही सांगता आले असते ना तुम्हाला. दुसरी शक्यताही आम्हाला सांगावी लागते. आम्हाला एवढं इमोशनल होऊन चालत नाही.
कधीकधी दुसऱ्यांच्या भल्यासाठी इमोशनल व्हावेही लागते. तुम्हाला माहीत आहे, डॅडने सकाळपासून पाणीही पिले नव्हते. तुमच्या दहा टक्क्यांच्या शक्यतेमुळे आम्ही किती घाबरलो माहीत आहे? आणि चोवीस तास याच भीतीमध्ये आम्ही वावरणार. रिद्धी अगदी सडेतोड बोलत होती. हे रिद्धी, एवढे टेन्शन घेऊ नकोस. लवकर बऱ्या होतील त्या. तुमचं प्रेम त्यांना परत घेऊन येईल. हवं तर मी अंकल आंटींना पुन्हा समजावून सांगतो. आता काय फायदा? जेव्हा बोलायचं होतं तेव्हा निघून आलात. जे समजायचं ते समजलो आम्ही, रिद्धी म्हणाली. सॉरी रिद्धी, चुकलंच माझं. अमेय क्यूटसा फेस करून रिद्धीला मनवण्याचा प्रयत्न करत होता. रिद्धी उठली आणि जायला निघाली. रिद्धी ऐक ना, फारच रागवलीस माझ्यावर. मी एवढं प्रोफेशनल बोलायला नको होतं. काय करू, खरं तर सवय झाली आहे. आम्हालाही भीती वाटते. पेशंटचा जीव वाचवण्यासाठी आम्ही आमचे सगळे एफर्ट्स देत असतो. पेशंट वाचला तरच आम्ही जिंकत असतो. अमेय बोलत होता. रिद्धी जागेवरच थांबली. It's okay doctor, Riddhi मागे वळून न बघता एवढेच म्हणाली. रिद्धी, तू काही खाल्लेस की नाही? नाही, डॅडू डॅड आणि आदू गेले आहेत खायला. ते आल्यानंतर आम्ही दोघी जाणार, रिद्धी म्हणाली. उपाशी राहू नका, काहीतरी खाऊन घ्या सगळे. मॉम एकटीच आहे, येते मी, रिद्धी म्हणाली. चल मीही येतो, अमेय हातात स्टेथास स्टेथास्कोप उचलत म्हणाला. रिद्धी त्याच्याकडे संशयी नजरेने बघत होती. अगं राऊंडची वेळ झाली आहे माझी. तुला काय वाटलं पोरींच्या मागे फिरतो मी, अमेय मिणाला म्हणाला. रिद्धीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिचा त्याच्यावरचा राग पळून गेला होता. मी येऊ का आत? रिद्धीने तो I C यूमध्ये जात असताना विचारले. नाही, जायचं राहिलं तर मी स्वतः म्हणेन. अमेय I C यूमध्ये आत निघून गेला. रिद्धी I C यूच्या खिडकीतून सगळं बघत होती. त्याने दोन तीन पेशंटला तपासले. अरुंधतीला मात्र तो बराच वेळ चेक करत होता. नर्सला बरेच इन्स्ट्रक्शन दिले त्याने. काही इंजेक्शन लिहून दिले. थोड्या वेळाने नर्स बाहेर येऊन ती चिठ्ठी रिद्धीकडे दिली. आदित्य आणि हर्ष परत आले होते. मंजिरी आणि रिद्धीला नाश्ता करायला जा म्हणून आग्रह करत होते. औषधाची चिठ्ठी आद्विकने आपल्या हातात घेतली आणि तो तिथल्याच मेडिकलमध्ये घेतला. I C यूच्या बाहेर बरेच लोक बसलेले होते. सगळ्यांचे नातेवाईक आतमध्ये ॲडमिट असलेले. सगळ्यांचे चेहरे चिंताग्रस्त. कुणी एकमेकांशी बोलत होते, आपलं दुःख सांगायचे आणि त्यांचं दुःख ऐकून घ्यायचे. शेवटी सगळे समदुःखीच ना. पण कुणाजवळ ट्रीटमेंटसाठी पैसा होता तर कुणी कर्जबाजारी होऊन नातलगांना वाचवण्यासाठी धडपड करत होते.
रात्र झाली तरी चौघेही तिथेच बसलेले. मंजिरी आणि रिद्धीने कितीतरी वेळ हर्षला घरी जाऊन आराम करायला सांगितले. रात्रभर त्याची झोप झाली नव्हती, त्यामुळे डोळेही लाल दिसत होते. पण तो कसला ऐकतोय? त्याने स्पष्ट नकार दिला. आद्विकसुद्धा आपला अभ्यास सोडून तिथे बसलेला. रात्री सगळेजण तिथेच थांबून चालणार नव्हते आणि घरी जाऊनही मन लागणार नव्हते. रात्री अरुंधतीला शुद्ध येणे महत्त्वाचे होते, त्यामुळे हर्ष तिथून हल्ला हलणार नव्हताच. पण डाक डॉक्टर अमेयसुद्धा आज दिवसभरात घरी गेलेला नव्हता. ओ पी डीची दोन तासाची वेळ सोडली तर दर अर्ध्या तासांनी तो पेशंटला बघायला यायचा. रात्रीचे दहा वाजले होते. चौघे अजूनही तिथेच बसलेले. थोड्या वेळापूर्वी मीनाक्षी आणि राहुल आले होते. त्यांना आता कळलं अरुंधतीच्या ऑपरेशनबद्दल. एवढी मोठी गोष्ट सांगितली नाही म्हणून चिडले होते दोघेही. त्यांनाही अरुंधतीने फार लळा लावला होता. आठवतंय ना, अरुंधतीने तिला मुलगी मानलं होतं. तिचं चिडणं स्वाभाविकच होतं. तिने आपल्यासोबत आणलेले जेवण चौघांना जबरदस्तीने खाऊ घातले. राहुल हर्षसोबत थांबणार होता. बाकी सगळ्यांना घरी जा असे फरमान काढले त्याने. पण मंजिरी ऐकायलाच तयार नाही. या अवस्थेत मम्माला एकटं सोडून जाणार नाही आणि हर्षलाही, म्हणून तीही थांबली. राहुलला नको नको म्हटले तरी तोही थांबला. रिद्धी आणि आद्विक मीनाक्षीसोबत घरी निघून गेले. डॉक्टर अमेयला रात्री एक ऑपरेशन होते. तोही रात्रभर तिथेच थांबला होता. दोन्ही पेशंटची काळजी म्हणून पूर्ण चोवीस तास त्याने दवाखान्यात घालवले होते. रात्रीची सकाळ झाली, पण अजूनपर्यंत अरुंधतीला जाग आली नव्हती. हर्ष रात्रभर इकडे तिकडे फेऱ्या मारत तर खिडकीतून आईला बघत होता. मंजिरी त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत होती. राहुलसुद्धा दोघांना धीर देत होता. वीस तास संपून गेले. चार तासात अरुंधतीच्या जीवनाचा खेळ कळणार होता. सगळ्याचे प्राण अगदी कंठाशी आले होते. रिद्धी, आद्विक आणि मीनाक्षी सकाळीच हॉस्पिटलमध्ये हजर झाले. सोबत त्या तिघांसाठी चहा नाश्ताही आणला होता. पण हर्षचा धीर आता सुटत चाललेला. सकाळी सात वाजता डॉक्टर अमेय येऊन चेक करून गेला होता. डॉक्टर, अजून कशी शुद्ध आली नाही तिला? हर्षने आशेने त्याच्याकडे बघत विचारले. घाबरू नका, येतील त्या शुद्धीवर. त्यांचे ठोके वगैरे व्यवस्थित सुरू आहेत, डॉक्टरने त्यांना धीर देत म्हटले. पण त्यालाही काळजी वाटत होती. डॉक्टर, मी जाऊ का आत? रिद्धीने विचारले. त्याने काहीतरी विचार केला. ठीक आहे, त्याने होकार दिला तशी रिद्धी लगबगीने आतमध्ये गेले. तिने अरुंधतीचा हात आपल्या हातात घेतला तशी त्यांच्या हाताची हालचाल झाली.
ती तशीच त्या हाताला कुरवाळत होती आणि अरुंधतीने किलकिले डोळे करत ते उघडून रिद्धीकडे बघितले. रिद्धीचा तर आनंदाने आवाजही निघत नव्हता. मम्माची, ती हळू आवाजात डोळ्यातले अश्रू सावरत म्हणाली. नर्स तिला बोलू नको म्हणून सांगायला तिच्याकडे वळली तर बघते की अरुंधतीला जाग आली होती. तिने लगबगीने जाऊन डॉक्टरला बोलवून आणले. अमेयने तिला व्यवस्थित चेक केले. कसं आजी, बरं वाटतंय ना आता? आणि इतका वेळ लावतात का जागं व्हायला? आम्ही सगळे किती घाबरलो होतो माहीत आहे ना तुम्हाला? तो बोलत त्यांच्या सलाईनमध्ये इंजेक्शन टाकत होता. अरुंधतीने हसत आपले हात उचलून त्याला प्रतिसाद देत होती. काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. अजिबात बोलायचा प्रयत्न करायचा नाही. जास्त दुखत नाही ना? अमेयने विचारले. रिद्धी बाजूला उभे राहून ते सगळे बघत होती. अरुंधतीने दुखत नाही म्हणून डोळ्यांनीच सांगितले. इंजेक्शनमध्ये पेनकिलर असल्याने त्यांना फार काही त्रास होत नव्हता. आज तुम्ही शांत पडून आराम करा. काळजी करू नका, मी आहे. काही वाटलं तर नर्सला सांगा. अमेय इन्स्ट्रक्शन देत बाहेर निघाला. त्याने रिद्धीलाही बाहेर जायला सांगितले. पेशंटजवळ बसून राहता येणार नव्हते. अजूनही त्यांना I C यूमध्येच ठेवले होते. काळजी करायचं कारण नाही, धोका टळला आहे त्यांचा. डॉक्टर अमेय बाहेर येऊन बसलं सर्वांना सांगत होते. त्याचाही चेहरा आता खुलला होता. हर्ष आणि मंजिरीचा आनंद शब्दात व्यक्त करता येत नव्हता. Thank you Amey. हर्षने आनंदाच्या भरात अमेयला मिठी मारली. It's my duty uncle. भेटू शकतो ना त्यां आता त्यांना? हर्ष म्हणाला. कुणीतरी एकच जण आणि फक्त दहा मिनटं थांबायचे. रूल्स आहे इथले, पेशंटला त्रास होतो ना म्हणून. काय करणार, त्याच्यावरही काही बंधने होतीच. हर्ष आता त्याच्या मम्माला भेटायला आला. कशी आहेस मम्मा? कितीही कंट्रोल केले तरी त्याचे डोळे पाणावले होते. अरुंधती काही न बोलता डोळ्यांनीच उत्तर देत होत्या. मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस म्हणून त्या त्याला आश्वस्त करत होत्या. हर्ष मनातून फार हळवा आहे त्यांना माहीत होते. थोडा वेळ थांबून हर्ष परत आला. इकडे सगळ्यांनी बाहेरून बाहेरूनच अरुंधतीला बघितले. हर्षला जबरदस्तीने घरी पाठवले, कारण तो दोन दिवस सतत हॉस्पिटलमध्येच होता. मीनाक्षी, मंजिरी आणि रिद्धी थांबले होते. आद्विकची शाळा असल्याने तोही डॅडसोबत गेला होता. पण मनावरचं ओझं आता कमी झालेलं. हर्षला आतापर्यंत धाकधूक वाटत होती. राहून राहून वाटायचे की मोठ्या सर्जनकडे ऑपरेशन करायला पाहिजे होते, पण त्याला आता अमेयबद्दल आदर वाटायला लागला होता आणि मम्माचे निर्णय नेहमीच बरोबर असतात हेही त्याला परत एकदा समजले.
दुपारी रिद्धी मंजिरीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली होती. मंजिरी तिच्या डोक्यात प्रेमाने हात फिरवत होती. अमेय तेवढ्यात राऊंडला आला. रिद्धीला तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेलं पाहून तो गालात हसत आतमध्ये निघून गेला. नर्सने औषधांची चिठ्ठी आणून दिली तेव्हा कुठे तिला जाग आली. दे मी आणते, रिद्धी म्हणाली. झोपली होतीस ना तू, झोप, मी आणते, मंजिरी म्हणाली. मॉम, तू थकली असशील ना गं, रिद्धी काळजीने म्हणाली. नाही गं, एवढं काही नाही, चालायचंच, आपल्या माणसांसाठी तेवढं करावंच लागतं, मंजिरी म्हणाली. डॉक्टर त्यांचा राऊंड करून निघून गेले. पेशंटला भेटण्याची वेळ होती. मंजिरी आतमध्ये अरुंधतीला भेटायला आल्या. थोड्या वेळाने रिद्धी औषधे घेऊन आली. तिने आतमध्ये नर्सला दिली. दोघेही अरुंधतीजवळ बसल्या होत्या. त्या आता स्टेबल वाटत होत्या. त्यांचे काही मशीन्सही काढले होते. एक एक शब्द बोलण्याचाही प्रयत्न करत होत्या. त्यांनी हर्षबद्दल विचारले. अगं मम्माजी, त्याला घरी पाठवले. सतत दोन दिवस इथेच होता ना. म्हटलं घरी जाऊन झोप घे. येईलच बघ आता थोड्या वेळात, रिद्धी म्हणाली. मंजिरीने झोप झाली नसल्याने तिचा चेहरा उतरला होता. अरुंधतीच्या चाणाक्ष नजरेतून सुटले नव्हते. त्या खुणेनेच तिलाही घरी जाऊन आराम कर म्हणाल्या. डॅड आले की मी पाठवते तिला घरी. मी आहे ना मम्माजी, तू कशाला काळजी करतेस, रिद्धी ॲक्टिंगच्या सुरात म्हणाली. अरुंधतीच्या चेहऱ्यावर त्या अवस्थेतही स्माईल आली. थोड्या वेळाने रिद्धी बाहेर आली आणि तिने मीनाक्षीला आतमध्ये भेटायला पाठवले. भांडायला कशी लगेचच आली केबिनमध्ये, आणि आता आजी शुद्धीवर आली तर विसरली मला. साधं thank you म्हणायलाही येऊ नये. दुपारी आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायला वेळ आहे आणि मी इथे तिची वाट बघतोय तर तिला काहीच पडलेलं नाही. सेल्फिश कुठली. अमेय आपल्याच मनात बडबड करत होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.